शनिवारी दक्षता कमिटीची बैठक झाली. Kolhapur शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत, त्याला नागरिकांचं सहकार्य असावं असं आवाहन पोलीस उपअधीक्षक अजित टिके यांनी केलं. दरम्यान दक्षता कमिटीच्या सदस्यांनी विविध मुद्दे उपस्थित केले.
कायदा सुव्यवस्था टिकावी, पोलिसांना नागरिकांचं सहकार्य मिळावं, सामाजिक कार्यकर्त्यांची मदत व्हावी या उद्देशानं शनिवारी शहर पोलीस उपाधीक्षक अजित टिके यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दक्षता कमिटी सदस्यांची बैठक घेतली. माजी नगरसेवक प्रताप जाधव, रियाज सुभेदार, शिवसेनेचे किशोर घाटगे, भाऊ घोडके, शिवानी पाटील, अर्चना पांढरे यांनी विविध मुद्दे मांडले. Kolhapur शहरातील वर्दळीच्या प्रमुख रस्त्यांवर तृतीयपंथीय आणि वेश्यांचा उपद्रव होतोय. अल्पवयीन मुली पळून जाण्याचं प्रमाण वाढलंय. शाळा महाविद्यालय परिसरात निर्भया पथक सक्रिय करावं, पुतळ्यांची सुरक्षा राखण्यासाठी सीसीटीव्ही सुरू असावेत, सोशल मीडियावरून जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी, काही रिक्षा व्यावसायिकांच्या अरेरावीवर निर्बंध आणावेत, अंमली पदार्थ विक्रीवर पायबंद घालावा अशा मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा झाली. संस्कार वर्गाच्या माध्यमातून मुलींचं प्रबोधन केलं जाईल, तसंच समाजकंटक आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई होईल असं पोलीस उपाधीक्षक अजित टिके यांनी सांगितलं. यावेळी पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर, उपनिरीक्षक अजित इंगळे, एकनाथ कळंत्रे यांच्यासह दक्षता समिती सदस्य उपस्थित होते.